वाशी येथे, कारण निमित्त खास आहे सद्गुरू श्री गुरु paduka darshan सोहळा आणि या सोहळ्याला आज सुरुवात होते. आज सव्वीस मार्च असेल, उद्या सत्तावीस मार्च असेल, दोन दिवस हा paduka darshan सोहळा जो आहे इथे उपक्रम साजरा होतोय आणि मोठ्या संख्येने मला वाटतं भाविक जे इथे हजेरी लावणार आहेत. महत्वाचं म्हणजे न भूतो न भविष्यती असा हा अद्भुत दिमाखात हा कार्यक्रम पार पडणार आहे. त्यामुळे महत्वाचं म्हणजे तब्बल अठरा संत महंतांच्या पादुका आणि त्यांचं दर्शन जे आहे ते ते भक्तांना घेता येणार आहे आणि त्यासाठी मला वाटतं मोठ्या संख्येने भाविक इथे हजेरी लावतील. एक आध्यात्मिक पर्वणी या निमित्तानं असणार आहे. खरं तर सकाळ माध्यम समूहाने सुरू केलेल्या एक आनंदी जीवनशैलीचं मार्गदर्शक अशा Sri Family Guide या माध्यमातून हा सोहळा पार पडतोय आणि त्याच्यातला हा एक महत्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे paduka darshan सोहळा. आता कोणकोणत्या संत महंतांच्या पादुकांचं दर्शन इथे करण्यात येणार आहे त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगते. तर त्यामध्ये श्री क्षेत्र नेवासा येथील sant dnyaneshwar महाराज असतील, गंगाखेड येथील संत जनाबाई असतील, पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराज, श्री गुरु महाअवतार बाबाजी, दत्त संप्रदायातील थोर संत टेंबे स्वामी महाराज असतील, shri shankar महाराजांची जी तेरा वर्षे त्यांनी घरात मूळ पादुका वापरल्यात त्या पादुका असतील, मुक्ताईनगर येथील आदिशक्ती संत मुक्ताई, पंढरपूर येथील संत नरहरी सोनार महाराज असतील, समर्थ रामदास स्वामी, श्री स्वामी समर्थांचे जे उत्तराधिकारी होते त्यांनी ज्या मूळ पादुका वापरल्या होत्या श्री स्वामी समर्थांच्या त्या पादुका असतील, शेगावचे श्री gajanan maharaj यांच्या पादुका असतील, दत्त संप्रदायातील थोर संत गुळवणी महाराज असतील, sant namdev महाराज असतील, पंढरपूर येथील संत सेना महाराज असतील, स्त्री कीर्तनकार संत वेणाबाई, थोर साई भक्त नानासाहेब यांनी जी श्री साईबाबांनी त्यांना जी मूळ पादुका दिली होती, ज्या मूळ चरण पादुका आहेत त्या पादुका असतील, पद्म परम सद्गुरू श्री gajanan maharaj असतील, आध्यात्मिक गुरु श्री गुरु dr balaji tambe यांच्या पादुका असतील. अशा अठरा संत महंतांच्या पादुका आणि त्यांचं दर्शन या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येने भक्त भाविक जे आहेत ते इथे उपस्थिती लावणार आहे. आणि यासोबतच महत्वाचं म्हणजे ग्रंथदर्शन आणि ग्रंथपूजन या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये sant tukaram गाथा आणि श्री एकनाथी भागवत ग्रंथ यांचं ग्रंथपूजन आणि ग्रंथदर्शन जे आहे ते इथे पार पडेल. खरं तर एक महत्वाचा असा हा paduka darshan सोहळा इथे पार पडणार आहे आणि त्यासाठीच भाविक मोठ्या संख्येने इथे हजेरी लावणार आहे. आता मी बघते, तुम्ही बघताय मी नवी मुंबईतील वाशी येथे सिडको एक्झिबिशन सेंटर जिथे हा दोन दिवस paduka darshan सोहळा पार पडतोय, सव्वीस आणि सत्तावीस मार्च. याच्यामध्ये सकाळी साडेदहा ते रात्री दहा अशी वेळ आहे, दोन दिवस, आणि दोन दिवस विविध कार्यक्रम इथे पार पडणार आहेत आणि त्याच्यासाठी आजपासून जी गर्दी आहे ते सुरू होणार आहे. तुम्ही इथली सगळी व्यवस्था बघताय, इथून खरं तर सुरक्षा व्यवस्था आणि सुरक्षा तपासणी आणि इथून मार्गक्रमण जे आहे तिथे करता येणार आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये पादुकांचं दर्शन जे आहे ते भाविकांना करता येणार आहे. खरं तर एक महत्वाचा उपक्रम या निमित्तानं पार पडतोय आणि त्यासाठी ही गर्दी. मी पुन्हा एकदा उल्लेख करते Sri Family Guide, कारण त्या माध्यमातून हा उपक्रम पार पडतोय आणि त्याच्यामध्ये आध्यात्मिक गोष्टी असतील, सामाजिक गोष्टी असतील, शारीरिक असेल, स्वास्थ्य असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. आणि त्याचाच महत्वाचा टप्पा म्हणजे श्री गुरु paduka darshan सोहळा आहे. आणि मला असं वाटतं आपल्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये अनेकदा आपल्याला अनेक तीर्थस्थळी जाण्याची इच्छा असते, पण ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तो वेळ किंवा योग जुळून येत नाही. पण मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो योग जो आहे, दुर्मिळ योग असं म्हणूयात, एक आगळा वेगळा उपक्रम, त्यामुळे तो हा योग जुळून आलाय. त्यामुळे अवश्य तुम्ही येऊन paduka darshan सोहळ्याला उपस्थिती दर्शवू शकता. मला असं वाटतं आपल्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये एक शांततेची गरज प्रत्येकाला असते आणि त्याच्यामुळे अनेक जण अध्यात्माचा मार्ग सांगतात. शेकडो वर्षांपासून अनेक संत गुरु हे अध्यात्माविषयी सांगत आले. मग त्याच्यामध्ये सराव असेल, साधना असेल किंवा आपल्या आत्मशक्तीचा किंवा एक जीवनाचा मार्गशोध असेल, अशा पद्धतीने अध्यात्माविषयी सांगितलं गेलेलं आहे. खरं तर एक असा पैलू जो आपल्या व्यक्तीमधल्या कलागुणांना किंवा एक सर्व संपूर्ण व्यक्तिमत्वाला एक प्रभावी एक वेगळी दिशा देतो, ते म्हणजे अध्यात्म. आणि अध्यात्मासाठी विविध कार्यक्रम असतील ते paduka darshan सोहळ्यात मुख्य म्हणजे श्री फॅमिली गाईडच्या माध्यमातून विविध उपाययोजना किंवा विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि त्यासाठी खरं तर हा अट्टाहास आहे. कुटुंब पद्धती किंवा कुटुंब हे फार महत्वाचं केंद्रस्थान आहे. कुटुंब सगळ्यांसाठी महत्वाचं आहे आणि त्याच कुटुंबाच्या सक्षमीकरणासाठी विविध गोष्टी असतील किंवा सुदृढ, समृद्ध, आरोग्यदायी समाजासाठी हे विविध उपक्रम श्री फॅमिली गाईडच्या माध्यमातून राबवले जात आहेत आणि त्याच्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे हा paduka darshan सोहळा. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने ही सगळी तयारी आहे. इकडे सुरक्षा तपासणी आणि तिथून मार्गक्रमण करून आतमध्ये जाता येणार आहे दर्शन घेण्यासाठी. आणि आतमध्ये गेल्यानंतर paduka darshan ची जी व्यवस्था आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीने आहे. तर सुरक्षा तपासणीनंतर इथे आतमध्ये भाविकांना येता येणार आहे आणि इथे विविध पादुकांचं दर्शन घेता येईल. तुम्ही बघता याप्रमाणे विविध संत महंतांच्या तब्बल अठरा पादुकांचं दर्शन या ठिकाणी घेता येणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, अनेक संत महंतांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि त्या पादुकांचं दर्शन तुम्हाला घेता येणार आहे. यासोबतच अनेक कार्यक्रम आहेत इथे. sri m यांचं मार्गदर्शन अनेकांना लाभतं आणि अनेक त्यांचे भक्ती करतात, त्यामुळे sri m यांचं मार्गदर्शन देखील या कार्यक्रमात असणार आहे. याशिवाय डॉक्टर पुरुषोत्तम राजीववाले यांचं अग्निहोत्र असेल, श्री सुनील तांबे यांचं ओंकार मंत्र पठण असेल, याचा देखील अनुभव इथे उपस्थितांना घेता येणार आहे. पुन्हा आपण एंट्रन्स जवळ येऊया आणि आणखीन काही महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत की या कार्यक्रमामध्ये आणखीन काय काय करता येणार आहे. या कार्यक्रमात दाखल झाल्यानंतर श्री फॅमिली गाईडच्या माध्यमातून खरं तर अध्यात्म, शारीरिक, सामाजिक आणि आर्थिक या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे आणि त्याचा हा महत्वाचा टप्पा आजपासून सुरू होतोय paduka darshan सोहळ्याच्या निमित्तानं. त्यामुळे श्री फॅमिली गाईडचा मी सारखा उल्लेख का करते, कारण त्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा लाभ घेता येणार आहे आणि एक मार्गदर्शन असेल आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. कारण कुटुंब हा महत्वाचा उद्देश आहे श्री फॅमिली गाईडच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबाला किंवा आपल्याला आयुष्यात एक गुरुची गरज असते, आपल्याला मार्ग दाखवणारा कोणतरी हवा असतो, एक दिशा दाखवणारा कोणतरी वाटाड्या हवा असतो आणि त्यासाठीच प्रत्येक कुटुंबाला असा गुरु किंवा वाटाड्या मिळावा हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आणि त्याच उद्देशाने या उपक्रमाचा हा जो कार्यक्रम आहे paduka darshan सोहळा, एक आध्यात्मिक पर्वणी आपण म्हणूयात, एक भक्तिमय वातावरण आपण म्हणूयात, जे या ठिकाणी तुम्हाला अनुभवता येणार आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर हा भक्तिमय वातावरण असेल, हे आध्यात्मिक वातावरण असेल, तर ते अनुभवायचं असेल, हा सुवर्ण क्षण याची डोहा, याची डोळी, याची डोहा आपल्याला जर अनुभवता यायचा असेल तर मला वाटतं इथे येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल, लाभ घेता येईल. आणि आणखीन महत्वाचं मला तुम्हाला असं सांगायचंय की अध्यात्म आणि त्याला सांगीतिक जोड ही फार महत्वाची असते, कारण संगीत आपल्याला शांत करतं आणि त्याचं अध्यात्मामध्ये फार महत्वाचं स्थान आहे. त्यामुळे अध्यात्मासोबतच त्याला सांगीतिक जोड कशा पद्धतीने असणार आहे, तर त्यासाठी दोन दिवस खास कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे, गाण्याचे कार्यक्रम आहेत, ज्याच्यामध्ये आज सव्वीस मार्च मध्ये तुम्हाला लोकप्रिय गायक हरिहरन यांच्या गाण्याचा कार्यक्रम अनुभवता येईल आणि उद्या सत्तावीस मार्च रोजी लोकप्रिय गायक संगीतकार शंकर महादेवन यांच्या गाण्याचा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे एक वेगळं वातावरण इकडे असणार. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमंडळींसोबत या कार्यक्रमांचा आस्वाद घेऊ शकता, लाभ घेऊ शकता. मला असं वाटतं अध्यात्माची ही जोड आहे त्याने ही सुरुवात होते Sri Family Guide आणि या उपक्रमाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला एक अनुभव घेता येणार आहे. आणि मला वाटतं तो योग आज जुळून आलाय. अनेकदा आपल्याला असं वाटतं की त्या गोष्टी घडत नाहीयेत, पण या निमित्तानं तुम्ही तो योग जुळून आल्याने तुम्ही ही सुरुवात करू शकता आणि या आध्यात्मिक गोष्टींचा लाभ घेऊ शकता. आणि म्हणूनच अठरा संत महंतांच्या पादुकांचं दर्शन, ग्रंथांचं पूजन, ग्रंथदर्शन या सगळ्या गोष्टी इथे घडणार आहेत आणि त्याचं दर्शन तुम्हाला घेता येणार आहे आणि तो अनुभव इथे आल्यानंतर घेता येईल. पुन्हा एकदा आपण बाहेरच्या व्यवस्थांकडे बघूयात की मला वाटतं आता थोड्याच वेळात इकडे कालपासून खरं तर मुंबईत अनेक पादुकांचं प्रस्थान होताना आपल्याला दिसलं आणि त्याबद्दल आम्ही सकाळच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या लाईव्ह गोष्टी तुम्हाला दाखवल्यात, ज्याच्यामध्ये अनेक ज्या पादुका आहेत त्या मुंबईकडे प्रस्थान होताना दिसल्या आपल्याला. आणि आता पादुकांचं, विविध पादुकांचं आगमन होईल, त्याच्यानंतर दहा साडेदहाच्या सुमारास तुम्हा सगळ्या भाविकांना, भक्तांना त्याचा दर्शन जे आहे ते घेता येणार आहे. त्यामुळे ही सगळी व्यवस्था तुम्ही बघताय, सगळ्या गोष्टींची चोख व्यवस्था जी आहे इथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे तिथून एंट्रन्स केल्यापासून ते इथपर्यंत पादुका दर्शनासाठी जेव्हा तुम्ही एंट्री कराल तेव्हा तुम्हा तुमच्यासाठी सगळ्या म्हणजे इकडे जे सगळे सेवक आहेत ते तुमच्या सेवेत रुजू आहे, त्यामुळे कोणत्याच प्रकारची अडचण जी आहे ते तुम्हाला येणार नाही. आणि तुम्ही या अठरा संत महंतांच्या पादुकाचं दर्शन जे आहे तुम्हाला घेता येणार आहे. पुन्हा एकदा मी Sri Family Guide याच्या कडे वळते, कारण त्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या उपक्रमांचा लाभ घेता येणार आहे. त्या माध्यमातून विविध वर्कशॉप असतील, सेमिनार असतील किंवा अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहे त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे एक फार महत्वाची गोष्ट आहे ज्याच्यामध्ये सामाजिक असेल, आर्थिक असेल, आरोग्यविषयक असेल, शारीरिक असेल, या सगळ्याचं व्यवस्थापन आणि एक जीवनाची प्रगती करण्याचा जो संकल्प आहे, संकल्प ते सिद्धी सोहळा असं त्याला म्हटलं जात आहे. त्यामुळे तो संकल्प ते सिद्धी सोहळा जर तुम्ही तिथे अटेंड केला किंवा त्या त्याला उपस्थित राहाल तर त्यामुळे तुमच्या जीवनाची प्रगती होऊ शकेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होऊ शकेल. कारण हेच ध्येय आहे श्री फॅमिली गाईडचं, जे तुमच्या प्रगतीसाठी आणि आनंदी जीवनशैलीसाठी काम करणारे, मार्गदर्शन करणारे. अठरा संत महंतांच्या पादुका मी पुन्हा एकदा तुम्हाला कोणकोणत्या संत महंतांच्या पादुका असणार आहेत त्याबद्दल सांगते, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की ज्या संत महंतांची तुम्ही भक्ती करताय तर अनेकदा त्या तीर्थस्थळी आपल्याला जायला मिळत नाही किंवा जसं मी म्हटलंय तसा योग जुळून येत नाही. तर पुन्हा एकदा सांगते कोणकोणत्या संत महंतांच्या पादुकांचं दर्शन इथे तुम्हाला घेता येईल. तर त्याच्यामध्ये नेवासा येथील sant dnyaneshwar महाराज असतील, गंगाखेड येथील संत जनाबाई असतील, पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराज असतील, श्री गुरु महाअवतार बाबाजी, संत संप्रदायातील थोर संत टेंबे स्वामी महाराज, shri shankar महाराजांची जी त्यांनी तेरा वर्ष मूळ पादुका वापरली आहे त्या पादुका असतील, मुक्ताईनगर येथील आदिशक्ती sant muktabai असतील, पंढरपूर येथील संत नरहरी सोनार महाराज, समर्थ रामदास स्वामी, shree swami samarth यांच्या उत्तराधिकारींनी वापरलेल्या ज्या त्यांनी त्यांना दिलेल्या मूळ पादुका आहेत त्या असतील. शेगावचे श्री gajanan maharaj, दत्त संप्रदायातील थोर संत गुळवणी महाराज, sant namdev महाराज, पंढरपूर येथील संत सेना महाराज, स्त्री कीर्तनकार संत वेणाबाई, थोर साई भक्त नानासाहेब यांना श्री साईबाबांनी दिलेली जी मूळ पादुका आहे, मूळ चरण पादुका आहेत, त्या पादुका असतील. परम सद्गुरू श्री gajanan maharaj आणि आध्यात्मिक गुरु श्री गुरु dr balaji tambe यांच्या पादुका असतील. एक भक्तिमय वातावरण इथे असणार आहे दोन दिवस, त्यामुळे मला वाटतं तुम्ही सगळे आवर्जून इथे उपस्थित राहा आणि या paduka darshan सोहळ्याचा नक्की लाभ घ्या.